आहे, झोनवरच आहे. त्याच्यामुळे मग ते पण पॉईंट सगळे मी कव्हर करून घेते त्यांच्याबरोबर.
त्याच एरियात जास्त जाणार आहे.
त्याच एरियात जास्त.
एम आय डी सी घरकुल, दत्तनगर, म्हाडा या परिसरातून मोठ्या प्रमाणात मोटारसायकल चोरी झालेली होती. सदर चोरांचा शोध घेऊन मोटारसायकल हस्तगत करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग श्री शेखर देशमुख साहेब यांनी वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यांच्या आदेशानुसार अ, नमूद चोरांचा आम्ही शोध घेत असताना पोलीस नाईक समाधान चव्हाण यांना अ, नमूद गुन्ह्यातील मोटरसायकल चोर न- वरचे चुंचाळे, दत्तनगर या परिसरात येणार असल्याबाबतची माहिती मिळाली. त्याप्रमाणे आम्ही अ, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या मार्फतीने नमूद चोरांचा शोध घेतला आणि टोटल अ, सहा बाईक त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन गुन्हे एम आय डी सी अंबड याचे उघड झालेले आहेत. इतर चार बाईक आम्ही अ, इतर कोणत्या गुन्ह्यात त्याने अ, इतर कोणत्या ठिकाणी चोरी केलेली आहे याबाबत आम्ही शोध घेत आहोत. चालू आहे. नमूद आरोपीच्या साथीदारांचा आम्ही शोध घेत आहोत.
सर, काही गुन्हे दाखल का त्यांच्यावर आधी? यापूर्वी काही मोटरसायकल चोरी वगैरे?
हो. न- हो, नमूद आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अ, यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत.